युनियन बँक ऑफ इंडियाच्या मनमाड शाखामध्ये शेकडो ग्राहकांच्या फिक्स्ड डिपॉझिटच्या करोडो रुपयांना हडप करून चुना लावण्यात आल्याचा प्रकार घडलाय या संतप्त झालेल्या नागरिकांनी आज आमदार सुहास कांदे यांची भेट घेत कैफियत मांडली असता आमदारांनी तुमच्या कष्टाच्या पैशांची अशी उदळण होऊ देणार नाही तुमचा पैना पाई ना परतावा त्यांना द्यावा लागेल असा दिलासा आमदार सुहास कांदे यांनी दिला मनमाडच्या चौकुलीवर उपस्थित आमदार संपर्क कार्यालयात फसवणूक झालेल्या ठेवीदारांची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली होती त्यावेळी पोलीस उपाधीक्षक श्री महाजन पोलीस निरीक्षक अशोक घुगे माजी आमदार संजय पवार फरहान खान मयूर बोरसे बबलू पाटील आदी महत्त्वाचे नेते उपस्थित होते त्यावेळी कांदे यांनी सदर कर्मचारी संदीप देशमुख ऐवजी संपूर्ण बँकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली मात्र बँकेचे प्रबंधक यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधत या रकमेची हमी घेत असल्याचा दावा आमदार सुहास कांदे यांच्याशी बोलताना केलाय दरम्यान आमदार कांदे यांनी फसवणूक झालेल्या सर्व ग्राहकांना तुमच्याजवळ जी काही कागदपत्रे असतील ती संपर्क कार्यालयात जमा करण्याचे आवाहन यावेळी केले व तुमच्या कष्टाचा एक रुपयाही पुढू देणार नसल्याची हमी दिली आज आपण इथं बँकेच्या जे जे पैसे फ्रॉड मध्ये गेलेले या लोकांची भेट घेतली काय सांगते युनियन बँकेचा मनमळ शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे घोटाळा झालेला आहे आम्हाला अंदाज असा आहे की ते तीस कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे हात असण्याची शक्यता आहे आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय एस पी साहेबांशी बोलून त्याची आम्ही एसआयजी स्थापन केलेली आहे मनमाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज भुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या जे मुख्य प्रबंधक जे आहेत त्यांचा मला आत्ताच फोन आला दूरध्वनीवरला आणि त्यांनी मला सांगितलं की सगळ्या पैशाला आम्ही जबाबदार आहोत आणि आम्ही पैसे देऊ परंतु आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करतो की आपले काही पुरावे जरी नसेल परंतु आपण आपली फसवणूक झाली असेल ज्यांच्या पुराव्या ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याकडे पुरावे असेल त्यांनी आमदारच्या संपर्क कार्याशी संपर्क साधावा आणि आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांना भेटून ते आपले पेपर द्यावेत जेणेकरून त्यांचे पैसे काढण्यासाठी आम्हाला मदत होईल नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक अविनाश मगर मनमाड